काय झालं हे? अवघड झालं.
तू व्हिडिओ कर, दुसरं काय काम नाही तुला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता लग्नसराईचा मोसम सध्या चालू आहे आणि प्रत्येकाला आपलं लग्न हे चांगल्या तऱ्हेनं व्हावं असं वाटतं. पण नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील निपाणी सावरगाव इथे अशी घटना घडलेली आहे की त्यानं विवाह सोहळा थोडीशी दुःखाचा झालेला आहे. फटाका उडून लग्न मंडपाला अचानक आग लागल्याने वऱ्हाडाची एकच धावपळ तिथे उडालेली आहे. काही दिवसांपूर्वीच हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झालेला होता. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील निपाणी सावरगाव इथली ही घटना आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशी धावपळ ही वऱ्हाडी मंडळींची झालेली आहे. इथं 3 लग्न लागणार होती. मोकळ्या मैदानावर मंडप टाकून हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता, पण फटाके फोडले आणि त्यामुळे मंडपाला अचानक आग लागलेली आहे. इथल्या लोकांनी तेव्हाच प्रसंगावधान राखत जीवितहानी देखील टाळलेली आहे. तर मित्रांनो, लग्न सोहळा हा आपल्या आयुष्यातील अविभाज्य भाग आहे, पण आपण सावधानता बाळगून असा विवाह सोहळा पार पाडावा हीच सर्वांना विनंती आहे. हे व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.